नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी चटपटीत अशी कारली फ्राय. थोडीशी झणझणीत आहे, चवीला अप्रतिम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रेसिपीसाठी ना तुम्हाला कारलं तेलामध्ये फ्राय नाही करायचे, अगदी थोड्याशा तेलामध्ये आपण ह्याला शॅलो फ्राय करणार आहोत. आणि त्याचबरोबर कारलं उकडायचंही नाही आहे किंवा त्यामध्ये चिंच, गूळ असं काही नाही घालायचं, अगदी सोप्या पद्धतीने बनवायचे. तर चला सुरुवात करूया. मी इथे 2 मीडियम साईजची कारली स्वच्छ धुवून पुसून आणि अशा प्रकारे पातळ स्लाईसमध्ये कट करून घेणार आहे. सगळी कारली कट करून घ्यायची आणि आणखी काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा पाहून घेऊयात. आपल्याला लागणार आहे एक मीडियम साईजचा कांदा आणि एक टोमॅटो जो की आपण स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची 2 ते 3, लसणाच्या पाकळ्या 7-8 आणि एक छोटी वाटी भरून भाजलेले शेंगदाणे. यांचं आपण वाटण बनवून घेणार आहोत जाडसर. हे आपण बाजूला ठेवून घेऊयात. आणि चला आता सगळ्यात अगोदर आपण कारलं जे आहे ना ते छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. साधारणतः 1 चमचाभर तेल मी घातलेलं आहे आणि त्यामध्ये ही कारली साधारणतः 10 मिनिट लागतात या प्रोसेसला. मीडियम टू लो हीटवर आपण ह्याला परतून घेणार आहोत. कंटिन्युअस हलवत हलवत हे आपण कारलं जे आहे ना ते लाईटली फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही मध्ये मध्ये गॅस थोडासा फास्ट केला, मंद केला तरीसुद्धा चालू शकेल किंवा अगदी मीडियम हीटवर कंटिन्युअस परतत राहा. तर तुम्ही बघू शकता आपलं कारलं जे आहे ना ते मस्तपैकी ब्राउनिश व्हायला लागलेलं आहे. या स्टेजला मी ह्याच्यामध्ये साधारणतः पाव चमचा मीठ घातलेलं आहे. आत्ता थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परत आपण फोडणी जेव्हा देऊ ना तेव्हा थोडंसं मीठ घालायचं आहे. तर कारलं मस्तपैकी आपलं फ्राय झालेलं आहे. अशा प्रकारे आपण जर कारलं परतून घेतलं ना तर आपल्याला कारलं उकडून घ्यायची गरज नाही आहे. फ्राय केल्यामुळे कारल्यातला कडूपणा कमी होतो आणि त्याचबरोबर कारलं शिजूनसुद्धा निघतं. तर हे जे फ्राय केलेलं कारले ते आपण बाजूला ठेवून घेऊयात. आता मी दुसरी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचाभर तेल गरम केले, मोहरी अर्धा चमचा, 1 चमचा जिरे घालायचे आहेत. दोन्ही छान तडतडलं की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊयात आणि स्लाईसमध्ये कट करून घेतला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. सगळे जे कांद्याच्या स्लाईस आहेत त्या मोकळ्या झाल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर थोडासा ट्रान्सलुसंट झाला पाहिजे कांदा. त्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो जो की मी स्लाईसमध्ये कट करून घेतला आहे तो सुद्धा ॲड करूयात. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही पण मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, कढीपत्ता मी आत्ता ॲड करते, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही अगोदर ॲड केला तरीसुद्धा चालेल. तर व्यवस्थित सगळं मस्त परतून झालेलं आहे. थोडंसं मीठ घालूयात आणि परत एकदा 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलवर तुम्हाला कारल्याच्या आणखी 2 ते 3 रेसिपीज पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की व्हिजिट करा.
तर या स्टेजला मी ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून किंवा अर्धा चमचा साखरसुद्धा घातलेली आहे. आणि जे आपण जाडसर वाटण बनवून घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं, ते ॲड करूयात. हळद घालायची आहे अर्धा चमचा, लाल मिरचीची पावडर घालूयात साधारणतः अर्धा चमचा. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, फक्त रंग छान येण्यासाठी. कोथिंबीर घालायची आहे भरपूर. त्याचबरोबर मी इथे 1 चमचाभर धना पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेतलेलं जे कारलं आहे ते ॲड करूयात आणि मस्तपैकी सगळं परतून घ्यायचं आहे. आपलं कारलं तयार होईल मंडळी. एक छोटीशी वाफसुद्धा घ्यायची आहे, साधारणतः 4 ते 5 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ घ्यायची आहे. सगळं छान मिक्स करा आणि आपलं कारलं फ्राय चटपटीत असं कारलं फ्राय तयार आहे मंडळी. नक्की बनवून बघा. आणि मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, तर मी माझ्या चॅनलवर अशाच रेसिपीज अपलोड करत असते ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी करत असते. त्यामुळे सगळ्या रेसिपीज या ट्राईड आणि टेस्टेड अशाच असतात. चॅनलला नक्की व्हिजिट द्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी तयार आहे मंडळी. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. त्यामुळे नक्की बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद मंडळी. असंच प्रेम देत राहा. Thank you so much. Bye.